नमस्कार, आज आपण बनवतोय लापशी. त्यासाठी मी एक वाटी भरडा घेतलाय आणि ते गॅसवर एक कुकर ठेवलाय. त्याच्यात आपण 2-3 चमचे तूप टाकून घेऊ आणि आता याच्यात भरडा टाकून घेऊ. आता ज्या वाटीनं भरडा घेतलाय त्याच वाटीनं 2.5 वाट्या मी पाणी उकळायला ठेवते दुसऱ्या गॅसवर. जोपर्यंत आपला भरडा भाजून होतोय तोपर्यंत पाणी उकळेल आणि भरडा एकसारखा हलवत इथे भाजून घ्यायचा आपल्याला. 2-3 मिनिटांनी बघू शकता आपल्या भरड्याचा कलर बदललाय, पांढरा कलर येतो भरड्याला. आणखी 2-3 मिनिट परतून घ्यायचे याला. सोनेरी रंगावर छान परतून घ्यायचे किंवा वास सुटला खमंग भाजल्याचा तोपर्यंत याला परतून घ्यायचे. बघू शकता इथे भाजून झाला आपला भरडा. आता याच्यात उकळलेलं पाणी घालून घेऊ. कधी कधी भरडा जाड बारीक असेल तुमचा तर थोडंफार पाणी कमी जास्त लागू शकतं, पण एक वाटीला 2.5 वाट्या हे बरोबर प्रमाण आहे. आता याला झाकण लावून एक शिट्टी काढून घेऊ. एक शिट्टी काढायची आणि वाफ कोंडून ठेवायची. एक वाटी भरडा घेतला होता आपण, त्याच वाटीनं एक वाटी गूळ किसून घेतलाय मी आणि त्यात पाव वाटी पाणी घालायचं आणि आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. पाक करायचा नाही आहे आपल्याला, फक्त गूळ वितळेपर्यंत याला गरम करायचं आहे. इथे आपला गूळ वितळून झाला आहे. आता आपला भरडा उघडून बघू आपण, कुकर थंड झाला आहे.
खूप छान शिजला आपला भरडा, एकदम मऊ झालाय आणि एक एक दाणा सुट्टा झालाय. आता एक गाळणी घेऊ आणि गुळाचं पाणी याच्यात ओतून घेऊ. आता याला मिक्स करून घेऊ. छान मिक्स करू आणि आता याच्यात टाकू 1 चमचा सुंठ पावडर आणि 1.5 चमचा बडीशेप पावडर. साखर घालून बारीक केले मी हे. आणि याच्यात सुंठ पावडरची आणि बडीशेप पावडरची चव छान लागते. विलायची नाही टाकली तरी चालेल. आता याला बाजूला ठेवू. इथे एक कडलं घेतलंय मी, त्यात तूप गरम केलंय 4 चमचे आणि त्याच्यामध्ये आपण काजू बदाम टाकून घेऊ. काजू बदाम टाकणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असतील तर टाका, नाही टाकले तरी चालेल, पण खोबऱ्याचे काप जरूर टाका. आणि या काजू बदामाऐवजी शेंगदाणे टाकले तरी पण छान लागतात. सोनेरी रंगावर तळून घेऊ आपण काजू बदाम. बघू शकता इथे छान तळून झालेत आपले काजू आणि बदाम. आता हे काढून घेऊ आणि त्याच तुपामध्ये आपण खोबऱ्याचे काप घेतले ते पण तळून घेऊ. खोबऱ्याचे काप तळल्यानंतर तुम्ही काप काढून या लापशीमध्ये टाकू शकता किंवा तुपासह टाकू शकता. मी तुपासह टाकले आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आणि याला 2 मिनिट पक्क झाकण न लावता फक्त वरून ठेवून द्यायचं.
2 मिनिटांनंतर एक वाफ निघेल बघा. आणि आपले सगळे सुंठ पावडर, बडीशेप पावडर, काजू बदाम हे वास यायला लागेल छान, सगळं मिक्स होईल. बघू शकता तयार झाली आपली लापशी, एकदम मोकळी, एक एक दाणा सुट्टा झालाय. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.